Hello friends and welcome on YouTube channel English and You. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी पुणे यांनी FYBAच्या विद्यार्थ्यांना जो सिलेबस नेमून दिलेला आहे AEC म्हणजेच ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स या विषयाचा, त्याच्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. Developing communicative competence in English हे त्याचं टायटल आहे टेक्स्टबुकचं आणि त्यामध्ये दोन सेमिस्टर या सिलेबसमध्ये आहेत, सेमिस्टर फर्स्ट आणि सेमिस्टर सेकंड. चला तर त्याचा सिलेबस आपण इन डिटेल बघूया. सगळ्यात सुरुवातीला सेमिस्टर फर्स्ट आपल्याला सिलेबसला किंवा सेमिस्टर फर्स्टचे जे कंटेंट्स आहेत ते आपल्याला आपल्यासमोर दिसत आहेत. तर सेमिस्टर फर्स्टमध्ये युनिट फर्स्ट जो आहे तो आहे बिल्डिंग व्होकॅब्युलरी. यामध्ये first sub unit word as power, second word and sense, third sub unit literal and figurative meaning. मित्रांनो, इंग्लिशमध्ये बरेच वर्ड्स असे असतात की ज्यांचं लिटरल मिनिंग म्हणजे शब्दशः अर्थ हा वेगळा असतो आणि फिगरेटिव्ह मिनिंग म्हणजेच अलंकारिक अर्थ किंवा अलंकारिक भाषेतील अर्थ हा त्याचा वेगळा असतो. तर त्या दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे, तसेच त्याचे एक्झाम्पल्स आणि कशा प्रकारचे क्वेश्चन्स त्यावर विचारले जातात ते आपण या सब युनिटमध्ये बघणार आहोत. फोर्थ जो सब युनिट आहे तो म्हणजे सिनॉनिम्स आणि अँटॉनिम्स. अतिशय सोपा सब युनिट आहे. सिनॉनिम्स अँटॉनिम्स म्हणजे सिमिलर वर्ड्स आणि अपोजिट वर्ड्स. हे आपण बऱ्याच क्लासमध्ये शिकत आलेलो आहोत. 10th असेल, 11th, 12th या सगळ्यांमध्ये आपण ते शिकलो. तेच आपल्याला वेगळे एक्झाम्पल्स या सब युनिटमध्ये बघायचे आहेत. त्यानंतर फिफ्थ सब युनिट आहे प्रिफिक्सेस अँड सफिक्सेस. काही वर्ड्स असे असतात की त्याच्या सुरुवातीला प्रिफिक्स जोडलं तर त्याचं मिनिंग चेंज होतं. तसंच त्या वर्डच्या शेवटी जर आपण काही सफिक्सेस आपण जर जोडले तर त्याचं मिनिंग बदलतं. तर हा डिफरन्स आपण प्रिफिक्सेस अँड सफिक्सेसमध्ये बघणार आहोत. सिक्स्थ सब युनिट आहे लेक्झिकल वेब्स आणि सेवन्थ आहे कलोकेशन्स. हे बिल्डिंग व्होकॅब्युलरी हे युनिट फर्स्टमधील सब युनिट आहे सेमिस्टर फर्स्टसाठी. यानंतर सेमिस्टर सेकंडमध्ये, सॉरी युनिट टूमध्ये, सेमिस्टर फर्स्ट युनिट टूमध्ये स्पीकिंग फॉर डिफरंट पर्पजेस हे त्याचं टायटल आहे युनिटचं. आणि त्यामध्ये जसं की आपल्याला टायटलमध्येच कळतं, स्पीकिंगच्या संदर्भातील किंवा कम्युनिकेशनच्या संदर्भातील हे सगळे सब युनिट्स आहेत. फर्स्ट आहे ग्रीटिंग अँड इंट्रोड्युसिंग.
ग्रीटिंग कशा प्रकारे करायचं, hi, hello, good morning, good afternoon, good evening, हे अशा प्रकारचे ग्रीटिंग्स कधी करायचे, कोणाबरोबर करायचे ते आपल्याला यामध्ये बघायचे आहे. त्यानंतर इंट्रोडक्शन म्हणजे स्वतःची इंट्रोडक्शन, सेल्फ इंट्रोडक्शन कशा प्रकारे आपण करून द्यायचे दुसऱ्याला, वेगवेगळ्या पद्धतीने, फॉर्मल असेल, इनफॉर्मल असेल तर ते त्याचे एक्झाम्पल्स, डायलॉग्स हे आपण यामध्ये बघणार आहोत. सेकंड सब युनिट आहे आस्किंग फॉर इन्फॉर्मेशन, माहिती कशा प्रकारे विचारायची ते यामध्ये आपण शिकणार आहोत. थर्ड आहे seeking permission. Fourth, making request, विनंती कशा प्रकारे करायची, रिक्वेस्ट कशा प्रकारे करायची, आपल्यापेक्षा सिनियर असतील किंवा आपल्या सेम एज ग्रुपचे असतील व्यक्ती तर त्यामध्ये कशा प्रकारे आपण त्यांना रिक्वेस्ट करायची ते बघणार आहोत. फिफ्थ आहे मेकिंग सजेशन्स, सजेस्ट कशा प्रकारे करायचे ते या सब युनिटमध्ये आपल्याला बघायचं आहे. आणि सिक्स्थ आहे agreeing, partly agreeing and disagreeing. Agree म्हणजे सहमत असणे, तर एखाद्याला आपली सहमती कशा प्रकारे दर्शवायची किंवा डिसॲग्रीइंग असहमती कशा प्रकारे दर्शवायची, आणि पार्टली ॲग्रीइंग अंशतः सहमती. तर या सर्वांमधला फरक, त्याचे वेगवेगळे डायलॉग्स, एक्झाम्पल्स हे सर्व आपण या सिक्स्थ सब युनिटमध्ये शिकणार आहोत. आणि सेवन्थ आहे मेकिंग ॲपोलॉजीज, ॲपोलॉजी क्षमा याचना करणे, तर मेकिंग ॲपोलॉजीमध्ये आपण हे शिकणार आहोत. हे झालं सेमिस्टर फर्स्टच्या बाबतीत. यानंतर सेमिस्टर सेकंडमध्ये युनिट 3, युनिट फर्स्ट आणि सेकंड आपण सेमिस्टर फर्स्टमध्ये बघितलं. युनिट 3 जॉय ऑफ रीडिंग, त्याच्या टायटलवरूनच आपल्याला कळतं की हे रीडिंगच्या संदर्भातील आहे. रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन हा आपला पहिला सब युनिट आहे, फर्स्ट सब युनिट. यामध्ये पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजवरचे क्वेश्चन्स किंवा त्या क्वेश्चनवरचे अँसर शोधण्यासाठी कशा प्रकारे आपण त्याचं कॉम्प्रिहेन्शन करायचं आहे ते आपल्याला बघायचं आहे. Second, skimming and scanning. Skimming, scanning दोन वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत, तर त्या दोन्हीमधला डिफरन्स, त्याचबरोबर पॅसेजचे जे एक्झाम्पल्स दिलेले आहेत किंवा क्वेश्चन्स दिलेले आहेत त्याच्या मदतीनं स्किमिंग कसं करायचं आणि स्कॅनिंग कसं करायचं हे पण आपल्याला या सब युनिटमध्ये शिकायचं आहे. थर्ड सब युनिट आहे speed reading and loud reading. Reading करत असताना स्पीडली कसं करायचं, फास्टली, आणि लाऊड कसं करायचं काय ते डिफरन्स, त्याचे एक्झाम्पल्स आपल्याला यामध्ये बघायचे.
फोर्थ आहे रीडिंग फॉर डिफरंट पर्पजेस आणि फिफ्थ आहे reading and making notes. Passage read केल्यानंतर त्याच्या नोट्स कशा कशा प्रकारे काढायच्यात, पॉईंट्स कशा प्रकारे काढायचे, हे आपल्याला या सब युनिटमध्ये शिकायचं आहे. यानंतर युनिट फोर्थ आहे forms of writing. Forms of writing त्याच्या टायटलवरूनच आपल्याला कळतं की ते रायटिंगच्या संदर्भातील आहे किंवा रायटिंग स्किलच्या संदर्भात आहे. त्यामध्ये फर्स्ट पॅराग्राफ रायटिंग, आपल्याला टायटल दिलं जाईल, त्या टायटलमध्ये आपल्याला त्या टायटलवरून आपल्याला पॅराग्राफ लिहावा लागेल, तर तो कशा प्रकारे लिहायचा ते आपल्याला यामध्ये शिकायचं आहे. सेकंड आहे एक्सपान्शन ऑफ आयडियाज. एखादी आयडिया दिली जाईल आपल्याला टायटल किंवा सेंटेन्सच्या स्वरूपात आणि तेथे त्याचं एक्सपान्शन म्हणजे विस्तार, कल्पना विस्तार आपल्याला करावा लागेल. थर्ड आहे समरायझिंग. पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजवरून आपल्याला समरी कशा प्रकारे लिहायची थोडक्यात लिमिटेड वर्ड्समध्ये, ते या सब युनिटमध्ये शिकायचं आहे. फोर्थ आहे लेटर रायटिंग. लेटर रायटिंगचे वेगवेगळे टाईप्स आपण वेगवेगळ्या क्लासेसमध्ये या अगोदर पण शिकलेलो आहोत, तेच आपल्याला वेगळ्या पद्धतीनं फॉर्मल, इनफॉर्मल वगैरे इथे शिकायचं आहे. फिफ्थ सब युनिट आहे writing notices, agendas and minutes. एखाद्या कार्यक्रमाची नोटीस कशा प्रकारे लिहायची, त्यानंतर एखाद्या मीटिंगचा अजेंडा मीटिंगच्या अगोदर तयार कसा करायचा, त्यानंतर मीटिंग झाल्यानंतर त्या मीटिंगचे मिनिट्स कशा प्रकारे लिहायचे हे आपल्याला यामध्ये शिकायचं आहे. पुढचा सहावा आहे sixth one, email writing. Email writing अतिशय सोपं आहे आणि कॉमन आहे. आपण आपल्या फोनमधून ईमेल ऑपरेट करतो. कोणाला ईमेल जर पाठवायचा असेल तर आपण आपल्या फोनमधूनच ईमेल पाठवू शकतो. त्याचबरोबर इनबॉक्सही आपण चेक करतो. तर हे ईमेल रायटिंग आपल्याला यामध्ये शिकायचं आहे डिटेल. सेवन्थ आहे रायटिंग फॉर डिजिटल प्लॅटफॉर्म्स. जे वेगवेगळे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आता आहे, ऑनलाईन आहेत, या सर्वांवर रायटिंग कशा प्रकारे करायचं आहे, लिखाण कशा प्रकारे करायचं आहे आणि केलेलं लिखाण पब्लिश कसं करायचं आहे ते आपल्याला यामध्ये शिकायचं आहे. तर हे होतं फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टरचा सिलेबस. आता या सर्व सिलेबसवर English and you e learning सोल्युशनच्या वतीने आम्ही एक ई नोट्स तयार केलेली आहे की या ई नोट्समध्ये क्वेश्चन आन्सर्स असतील, त्याचबरोबर इंग्लिश मराठी समरी असेल, हे सर्व माहिती English and you e learning सोल्युशनच्या वतीने ई नोट्सच्या स्वरूपात FYBAच्या विद्यार्थ्यांना त्यांच्यासाठी तयार केलेली आहे. तर ही e notes easy to read आहे, तुम्ही अतिशय सहजपणे सोप्या पद्धतीने वाचू शकता. यामध्ये मराठी आणि इंग्लिश या दोन लँग्वेजेसमध्ये आपल्याला प्रत्येक युनिटची समरी बघायला मिळेल आणि अवेलेबल इन your phone, तुमच्या फोनमध्ये ते ॲपच्या स्वरूपात किंवा ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही ते तुमच्या फोनमध्ये सहजपणे वाचू शकता, कधीही कुठेही आणि कसंही. आता तुम्ही अभ्यास करू शकता. ते तुम्ही प्रिंट काढू शकत नाही, ही ई नोट्स प्रिंट काढू शकत नाही आणि ती प्रिंट काढण्याची आवश्यकता पण नाही. त्याचबरोबर क्वेश्चन आणि ॲन्सर्स हे सुद्धा तुम्हाला त्या ई नोट्समध्ये बघायला मिळतील. काही जे क्वेश्चन ॲन्सर्स आहेत ते एक्स्ट्रा स्वरूपामध्ये किंवा वेगळ्या भाषेतील काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्हाला या ई नोट्समध्ये अवेलेबल होतील. आणि तुम्हाला जर त्याच्याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर तुम्ही क्लिक करा आणि आम्हाला व्हॉट्सॲप मेसेज पाठवा, म्हणजे English and you e learning सोल्युशनच्या वतीने तुम्हाला या ई नोट्सची सविस्तर माहिती पाठवली जाईल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, जर आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल English and you, तर तो आपण सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ FYBAच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.